तर मराठा समाजाची लग्नासंदर्भात आचारसंहिता समोर आलेली आहे, काय आहे पाहूयात. शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीमध्येच लग्न सोहळा करावा अशी ही आचारसंहिता आहे. लग्नामध्ये डीजे नको, पारंपरिक वाद्य वाजवा, लोककलावंतांना बोलवा, वरातीमध्ये दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना आवरा. लग्नात केवळ वधूपिता वरपिता यांनाच फेटे बांधा. प्री वेडिंग शूट बंद करा, शूट केल्यास जाहीररित्या दाखवू नका अशी ही आचारसंहिता आहे. भेटवस्तूंऐवजी पुस्तकं, झाडांची रोपं रोख आहेर करा. हुंडा देऊ नका, उगाच दिखावा करू नका असं सुद्धा या आचारसंहितेत म्हटलंय. हार घालताना नवरा नवरीला उचलू नका हे सुद्धा म्हटलंय. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करा आणि खर्च वाचवा असंही आचारसंहितेत म्हटलंय. इच्छा असेल तर मुलीच्या नावे एफ डी करा. जेवणामध्ये पाचहून अधिक पदार्थ नको. कर्ज काढून लग्नामध्ये खर्च करू नका असं सुद्धा या आचारसंहितेत म्हटलंय.